नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत chorafali. चोराफळीसाठी लागणारे साहीत्य सांगते. त्यासाठी घेणार आहोत आपण उडदाचं पीठ 1.5 वाटी, अर्धी वाटी बेसन घेतलंय, 1 वाटी मैदा घेतलाय, छोटा चमचा एक मीठ टाकून घ्यायचंय आणि याला छान सगळं मिक्स करून मळून घ्यायचंय. आपण हे डाळी भाजून पण करू शकतो, पण माझ्याकडं अगोदरच उडदाचं पीठ होतं, त्यामुळे मी रेडीमेड पीठच घेतले. भाजणीचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगेल, डिस्क्रिप्शनमध्ये मी साहीत्य देईल त्याचंही. आता आपण हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं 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 पाणी टाकून मळून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच मळायचे, जास्त पातळ करायचं नाही, त्यामुळे आपली chorafali छान होते, क्रंची होते. chorafali ही गुजरातमध्ये केली जाते. गुजरातमध्ये खूप फेमस आहे chorafali. जसं फाफडा जिलाबी फेमस आहे तशीच chorafali पण फेमस आहे. आणि ही chorafali टेस्टला मस्त लागते एकदम छान. बघू शकताय, थोडंसं पाणी लागेल आपल्याला इथे मळताना. बघू शकताय आपण याच्यामध्ये हळद वगैरे टाकली नाही तरी पण आपला उडदाचं पीठ असल्यामुळे आणि बेसन पीठ असल्यामुळे आपल्या पिठाला कलर किती छान आला आहे पिवळा. थोडंसं तेल घालून घेऊया. बघू शकता आपला घट्टसर गोळा असा मळून झाला आहे. आता आपण हा 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे आपलं पीठ हे चांगलं मुरतं 10-15 मिनिटांसाठी. त्यानंतर आपण chorafali करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपले पीठ आता तयार झाले. आता आपण chorafali तयार करून घेऊया. त्यासाठी अगोदर आपण आता गॅसवर पॅन घेऊया आणि त्याच्यामध्ये तेल गरम करून घेऊया. आता दुसऱ्या साईडला आपण chorafali लाटून घेणार आहोत. आता एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि तो एकदम पातळ असा लाटून घ्यायचा. छोटे छोटे आपण याची कट करून घेणार आहोत.
आणि हे कमी कमी गॅसवरच, लो फ्लेमवरच तळायचे आहेत, त्यामुळे हे चांगले तळले जातात, एकदम कुरकुरीत होतात. बघू शकता आपल्याला किती छान फुगतायत. अशा प्रकारे आपली chorafali तयार झाली आहे. आता आपण याच्यावर मसाले टाकून घेणार आहोत. लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर थोडीशी हळद देखील टाकणार आहोत आपण. त्याच्यानंतर चाट मसाला आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं ना, आपण याच्यामध्ये पण मीठ टाकून घेतलेलं आहे, तर किंचितसं आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. chorafaliला आता छान मसाल्याचं कोटिंग झालंय, व्यवस्थित प्रकारे आता याला मसाले लागलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली आता chorafali तयार झाली आहे. आता ही खाण्यासाठी तयार आहे. बघू शकताय किती छान आवाज येतोय आणि व्यवस्थित प्रकारे आपली ही chorafali एकदम क्रंची तयार झाली आहे. छोटे भुक्यासाठी पण तुम्ही ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते ही. तर तुम्ही पण नक्की करून बघा अशा प्रकारे chorafali.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.